इतक्या तातडीनं तो प्लॅन करता येणार नाही आणि त्यांनी आम्हाला सांगितलं उलट मला तर त्यांचे सचिव असं म्हणाले की आमच्या राष्ट्रपती महोदयांना फार आवडेल त्यामुळे तुम्ही इतक्या घाईनी तर हा करता येणार नाही कारण राष्ट्रपतींच्या कार्यक्रमाकरता खूप अनेक गोष्टी कराव्या लागतात पण एक स्वतंत्रपणे जर तुम्ही आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं तर निश्चितपणे आम्ही त्या कार्यक्रमाला येऊ त्यामुळे मला विश्वास आहे कि लवकरच या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्या देवींचं दर्शन करता देशाचे प्रधानमंत्री पण येतील आणि देशाच्या राष्ट्रपती पण येतील आपल्याला कल्पना आहे हे खरं म्हणजे एक प्रेरणा केंद्र आहे हे ऊर्जा केंद्र आहे आणि आताच शिंदे साहेबांनी सांगितलं कशा प्रकारे लोकमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर यांनी राज्याची बागडोर संभाली खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे या गावामध्येच त्यांचा जन्म झाला आणि त्या ठिकाणी जन्मानंतर इथेच त्या वाढत असताना ज्या वेळेस एकदा मल्हारराव होळकर या ठिकाणी आले आणि त्यांनी बघितलं ही लहानशी कन्या देवभक्त सुसंस्कृत अशा प्रकारची आणि मल्हाररावांना वाटलं याच मुलीला माझी सून बनवलं पाहिजे आणि मल्हाररावनी त्या ठिकाणी त्यांचं लग्न लावून दिलं आपण विचार करा त्यावेळी त्या, त्या काळाच्या परंपरेप्रमाणे सात आठ वर्षाच्या केवळ अहिल्या देवी होत्या पण त्यानंतर लग्नानंतर हळूहळू सर्व राजकारभारातलं जे जे काही शिकावं लागतं ते ते शिकण्याचं काम हे त्यांनी केलं सुरुवातीला सासूबाईंकडनं सासऱ्यांकडनं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्ट त्यांनी त्या ठिकाणी शिकून घेतली किती संकट आली बघा मगाशी सांगितलं की पतीच्या निधनानंतर आदरणीय मल्हारराव होळकरांनी त्यांना सांगितलं की तुला प्रजेची काळजी घ्यावी लागेल पण संकट किती यावीत सासरे सासू पती मुलगा मुलगी जावई असे एका पाठोपाठ एक सोडून गेले पण अहिल्या माता डळमळल्या नाहीत कारण त्यांना हे माहिती होत की आता माझा परिवार छोटा राहिलेला नाही संपूर्ण राज्य हा माझा परिवार आहे ही जबाबदारी माझ्याकडे आहे आणि म्हणून त्यांनी ज्या प्रकारचा राज्यकारभार अठ्ठावीस वर्ष चालवला या देशाच्या इतिहासामध्ये कल्याणकारी राजे जे झाले एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जर दुसरं नाव कुठलं घेता येईल तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच घ्यावं लागेल आपण विचार करा तो काळ असा होता की जगातल्या आक्रांत्यांनी भारताला लुटण्याकरता भारतावर आक्रमण केली आणि जगातल्या या आक्रांतांना माहिती होत भारताची ताकद ही भारताच्या अध्यात्मात आहे भारताची ताकद ही भारतीयांच्या भाविकतेत आहे भारताची ताकद इथल्या मंदिरांमध्ये इथल्या घाटांमध्ये या ठिकाणी त्यांना जी ऊर्जा मिळते त्या सर्व प्रेरणा स्त्रोतांमध्ये आहे हा भाविक या ठिकाणचा भारतीय नागरिक याच्या भावनेलाच जर आपण ठेस पोचवली आपण भारताला गुलाम करू शकू आणि म्हणून या सगळ्या आक्रमत्यांनी कुठे काशीचं मंदिर तोड कुठे अयोध्येचं मंदिर तोड कुठे कृष्णाची जन्मभूमी तोड एकापेक्षा एक सगळे आमचे ज्योतिर्लिंग भंग करण्याचं काम आणि आमचं तेज तप भंग करण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं आणि अशा परिस्थितीमध्ये पुण्य श्लोक अहिल्या मातांनी ठरवलं मी केवळ माझ्या राजापुरतं राज्यापुरत विचार करणार नाही अखिल हिंदुस्थानाची जबाबदारी देखील माझी आहे देव देश आणि करता जे हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलं त्यातल्या देव देश आणि धर्माची आता जबाबदारी माझ्यावर देखील आलेली आहे आणि म्हणून पुण्यश्लोक अहिल्या देवींनी केदारनाथ पासनं वाराणसी पर्यंत आणि सोमेश्वर पासन रामेश्वरापर्यंत आपली सगळी मंदिरं त्या ठिकाणी बांधून काढली घाट बांधून काढले आणि त्या परकीय आक्रमकांना सांगितलं अरे तुम्ही किती आक्रमण केलं तरी आमचा देव देश आणि धर्म तुम्ही मिटवू शकणार नाही हा देव देश आणि धर्म आमच्या रक्तामध्ये आहे तो मिटवण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही हे सांगणाऱ्या जर कोणी होत्या तर त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होत्या बंद भगिनी न त्या ठिकाणी तोडलेलं सोमनाथचं मंदिर कुठल्याही राजाची हिंमत झाली नाही की या ठिकाणी जाऊन त्या मंदिराचा मी पुनर्निर्माण करेल अशा प्रकारची मोगली दहशत औरंगजेबाच्या काळात आणि त्याच्या नंतर देखील होती पण ही दहशत न जुमानता त्या ठिकाणी जाऊन ती जागा त्या ठिकाणी मिळवून आणि मंदिर बांधलं पण मंदिर बांधताना थोडं बाजूला बांधलं कारण त्यांना हे दाखवायचं होत आपल्या सगळ्या भारतीयांना की अरे आता तरी शिका आता तरी एकत्रित व्हा तुमची मानकं या ठिकाणी तोडली जात आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी ते होते, ते जे अवशेष अवशेष होते जाणीवपूर्वक त्यांनी कायम ठेवले कारण पुण्यश्लोक अहिल्या मातांना माहिती होत की जोपर्यंत आमचा भारतीय आमचा हिंदू हे अवशेष पाहणार नाही तोपर्यंत तो, तो पेटून उठणार नाही आणि तो जर पेटून उठणार नाही तर अशीच त्याची मंदिरं तोडली जातील आणि त्याच भावनेनं त्यांनी ते मंदिर तयार केलं आणि ही गोष्ट देखील खरी आहे की आज अहिल्या मातांना अपेक्षित अशा प्रकारचा त्या मंदिराचा विकास या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतो ज्या प्रकारे विश्वनाथाचं मंदिर विश्वनाथाच्या मंदिराचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या विश्वनाथाच्या मंदिराच्या प्रांगणात गेल्यानंतर आज ज्यावेळी आम्ही अहिल्या मातांचा पुतळा त्या ठिकाणी पाहतो एकीकडे एक काशी विश्वनाथ आहेत आणि दुसरीकडे अहिल्या माता आहेत आमचं सगळ्यांच ऊर भरून येत की माझ्या महाराष्ट्राची एक कन्या या कन्यानं आमच्या धर्माला त्या ठिकाणी आमचा महाराष्ट्र धर्म आमचा हिंदू धर्म हा जागरूक ठेवण्याचं काम आणि तो जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलं अहिल्या मातांचं वाक्य फार सुंदर होत त्या म्हणायच्या राष्ट्रभावना आणि धर्म भावना या दोन्ही जागृत ठेवल्या पाहिजे आणि त्या असं म्हणायच्या स्नान करणे शरीर शुद्ध होत आहे ध्यान करणे मन शुद्ध होत आहे और दान करणे धन शुद्ध होत आहे आपल्याला आश्चर्य वाटेल देशभरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात दान पुण्य त्यांनी केलं थाड बांधले मंदिर बांधले बावड्या बांधल्या तलाव बांधली पण यातला एकही पैसा पुण्यश्लोक अहिल्या मातांनी त्यांच्या राज्याच्या तिजोरीतन खर्च केला नाही त्यांचे जे स्वतःचे पैसे होते त्या पैशातनं त्यांनी हे सगळं बांधकाम केलं एकही पैसा त्यांनी एक राज्यातला घेतला नाही आपण माहेश्वरला जर जाऊन बघितलं आपल्या लक्षात येईल पुण्यश्लोक का म्हणतो जसं छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी आपण बघितलं श्रीमंत योगी म्हटलेलं आहे कारण सगळी श्रीमंती असताना योग्यासारखे राहिलेले छत्रपती आपण बघितले तशाच पुण्यश्लोक अहिल्या माता एवढी मोठी श्रीमंती होती एवढं मोठं राज्य होतं अतिशय समृद्ध अशा प्रकारचं राज्य होत त्या राज्यामध्ये पैशाचा देखील ओघ होता पण अहिल्या माता कुठे राहत होत्या आपण जर बघितलं एका छोट्याशा खोलीमध्ये राहत होत्या एक छोटस देवघर होत त्यांची काही भांडी कुंडी होती त्यांची स्वतःची काही वस्त्र होती आपल्या स्वतः करता त्यांनी कधीही धनाचा वापर केला नाही आणि म्हणून त्या पुण्यश्लोक झाल्या आणि म्हणूनच त्या लोकमाता देखील झाल्या कारण आपल्या प्रजेला त्यांनी खऱ्या अर्थानं मुलासारखं वाचवलं वागवलं काशीचा मनकर्णिका घाट असेल विश्वेश्वर असेल मथुरात धर्मशाळा असेल जगन्नाथ मंदिरात पूजेची जागा असेल गयातील विष्णू मंदिर असेल अयोध्येतील राम मंदिर असेल जेजुरी पंढरपूर नाशिक आपण म्हणाल तिथे अहिल्या मातांनी निर्माण केलेलं वैभव हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आणि प्रजेची काळजी घेणं काय असतं आपल्याला माहितीये माळव्याच्या घाटामध्ये त्या ठिकाणी लुटारू आणि दरोडेखोर मोठ्या प्रमाणात लोकांना लुटायचे त्यांचा बंदोबस्त होत नव्हता या लोकमातेनी राजमातेनी घोषणा केली जो या दरोडेखोरांचा बंदोबस्त करेल त्याला माझी मुलगी मी त्या ठिकाणी आपली पत्नी म्हणून देईल माझ्या मुलीशी त्याचं मी लग्न लावून देईल आणि मग आपल्याला माहिती आहे की यशवंतराव फणसेंनी त्या ठिकाणी तो नायनाट केला पण एक लोकमाता कशी असते राजमाता कशी असते त्यांनी हा विचार केला नाही स्वतःच्या मुलीचा हात त्या ठिकाणी समोर ठेवून आणि संपूर्ण माळव्याला दरोडेखोरांपासून मुक्त करण्याचं काम हे लोकमातांनी त्या ठिकाणी केलं खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की जी राजधानी त्यांनी तयार केली माहेश्वरवर नर्मदेच्या तिरी ही केवळ साधी राजधानी नव्हती त्या राजधानीमध्ये जगभरातले देशभरातले वेगवेगळे विद्वान त्यांनी बोलवले त्या ठिकाणी विणकर सोनार वेगवेगळं वेग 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 काम करणारे बोलवले आणि त्यांच्या माध्यमात तिथल्या लोकांना प्रशिक्षित केलं महिलांना प्रशिक्षित केलं त्यांच्या माध्यमातन सुंदर वस्त्र तयार व्हायला लागली एक वेळ अशी आली माहेश्वरी वस्त्र उभ्या हिंदुस्थानातल्या कुठल्याही राजाला वस्त्र कुठले घालायचे अशा प्रकारचा विचार यायचा वस्त्र मागवली जायची अशा प्रकारची माहेश्वरी वस्त्र त्यांनी तयार केली आणि त्यामुळे तिथला गोर गरीब समृद्ध झाला मोठा कलावंत त्या ठिकाणी तयार झाला एक मोठी अर्थव्यवस्था तयार झाली आणि त्या किती मुत्सद्दी होत्या त्यांनी आयात निर्याती करता वेगवेगळ्या राज्यांसोबत वकील नेमले आणि त्या वकिलांच्या माध्यमातन हा व्यापार त्या ठिकाणी चालत होता आणि हे सगळं करत असताना मग अशी शिंदे साहेबांनी उल्लेख केला राज्य हे सुरक्षित राहिलं पाहिजे सुरक्षित राज्य राहण्याकरता त्यांनी शस्त्रांची आयात केली नाही जसं आपण बघितलं की आता नुकताच पाकिस्तान सोबत आपलं युद्ध झालं आपल्या भारतात बनलेल्या ब्रह्मोसनी पाकिस्तानची तळ उद्ध्वस्त केलेली आपण बघितली तसंच अहिल्या देवींनी देखील शस्त्रांचा कारखाना आपल्या राज्यात सुरू केला आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या तोफा तयार केल्या की त्यांचं युद्ध कौशल्य आणि युद्ध सज्जता बघितल्यानंतर त्यांच्यावर कोणी हल्ला करण्याचाच विचार करणार नाही अशा प्रकारची युद्ध सज्जता त्या ठिकाणी त्यांनी तयार केली आणि एवढंच नाही तर ऑपरेशन सिंदूरच्या वेळी आपण बघितलं आपल्या दोन लष्करातल्या भगिनी या आपल्याला त्या ठिकाणी ब्रीफिंग करायच्या आपलं हूर त्या ठिकाणी अभिमानानं भरून टाकायचं पण त्या काळामध्ये आपण विचार करा तो कसा काळ होता त्या काळामध्ये अहिल्या देवींनी घोषणा केली माझ्याकडे पूर्ण एक तुकडी ही केवळ महिला सैनिकांची असेल आणि महिला सैनिकांना प्रशिक्षण देऊन महिलांची तुकडी तयार करणाऱ्या अहिल्या देवी या पहिल्या राणी होत्या की ज्यांनी अशा प्रकारची तुकडी तयार करून दाखवली अरे एवढंच नाही तर जी न्याय व्यवस्था त्यांनी उभी केली कुठलंही राज्य चांगलं म्हणता येईल ज्या राज्यामध्ये समता असते समानता असते न्यायासमोर सगळे सारखे असतात न्यायासमोर कोणी मोठा नाही लहान नाही छत्रपतींनी ही शिकवण दिली होती अहिल्या मातांनी जी न्याय व्यवस्था उभी केली आजचे जसे आपले कोर्ट आहेत तशा प्रकारचे निष्पक्ष कोर्ट हे अहिल्या मातांनी उभे केले अहिल्या मातांच्या कोर्टामध्ये कोणाची जात पंत धर्म पैसा पाहून त्या ठिकाणी न्याय होत नव्हता तर कोळाच्या बाजूनी न्याय आहे कोण अन्यायग्रस्त आहे हे पाहून त्या ठिकाणी न्याय होत होता आपण अनेकांचे ग्रंथ जर वाचले तर अनेक विशेषज्ञांनी लिहिलेलं आहे अहिल्यादेवींनी तयार केलेली न्याय पद्धती अहिल्यादेवींनी तयार केलेली कर पद्धती अहिल्यादेवींनी तयार केलेली कृषी पद्धती ही सगळीच आदर्श होती अशा प्रकारच्या आदर्श आमच्या अहिल्या माता होत्या आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्याकडे एकदा तीन चार गरीब लोक गेले त्यांनी सांगितलं माता आमच्या मुलींची लग्न आम्हाला करता येत नाही त्यांनी विचारलं का करता येत नाही म्हणाले आमच्याकडे पैसे नाही लग्नालाही ना पैसे नाही आणि नवऱ्याकडचे लोक एवढा हुंडा मागतात हुंडा द्यायचा कसा त्याच दिवशी अहिल्या मातांनी फरमान काढलं हुंडा देणं आणि हुंडा घेणं दोन्ही गुन्हा समजला जाईल आणि हुंडा बंदी त्या ठिकाणी अहिल्या मातांनी केली आणि सगळ्या मुलींची लग्न लावून दिली अहिल्या मातांच्या अठ्ठावीस वर्षाच्या राज्यामध्ये कोणाची हिंमत हुंडा मागायची नव्हती आणि हुंडा देण्याचीही नव्हती अशा प्रकारे महिलांना ताकद देणाऱ्या महिलांचं त्या ठिकाणी जीवन समृद्ध करणाऱ्या अहिल्या माता होत्या अहिल्या मातांच्या दरबारात गेलं दोन गोष्टी लिहून ठेवल्या होत्या एक गोष्ट होती दरबाराचा वेळ महत्वाचा आहे हे जाणून इथे येणाऱ्यांनी निष्कारण वेळ घेऊ नये आणि दुसरं लिहिलं होतं माणसाचे चारित्र असे असावे की वाहून जाईल ते गंगाचल आणि राहील ते तीर्थ अशा प्रकारचं माणसाचं चारित्र असलं पाहिजे हे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आणि म्हणूनच आपण तीनशे वर्षानंतर त्यांची आठवण काढतोय ही केवळ औपचारिकता नाहीये तीनशे वर्षानंतरही त्यांनी केलेला राजकारभार त्यांनी दिलेला विचार त्यांनी केलेली कामं ही खऱ्या अर्थानं इतकी प्रेरणादायी आहेत ती कालजयी आहेत ती आजही सुसंगत आहेत आणि आजच्याही राज्यकर्त्यांनी जर कोणाकडनं राज्य कसं करायचं शिकायचं असेल तर एकीकडे एक एक छत्रपती शिवराय आहेत आणि दुसरीकडे लोकमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी आहेत आणि म्हणून त्यांची आठवण काढण्याकरता या तीनशेव्या जन्मजयंतीच्या निमित्ताने आपण एकत्रित आलो मला अतिशय आनंद आहे आपण या जिल्ह्याचं नाव तर अहिल्या नगर केलंच आता चौंडीमध्ये या ठिकाणी एक मोठा आराखडा आपण तयार केलेला आहे त्याच्या माध्यमातून इथला विकास आपण करणार आहोत आणि त्याच वेळी संपूर्ण देशात त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं पण महाराष्ट्रातही अनेक अनेक घाट बांधले विहिरी बांधल्या आपण जर अहिल्या देवींच्या काळातल्या विहिरी बघितल्या त्याला पायऱ्या आहेत ती अशी बावडी आहे की ज्याचं पाणी आटत नाही आणि अनेक तर देशामध्ये अशा ठिकाणी आहेत की आसपास दुष्काळ आहे पण त्या विहिरीला पाणी आहे अशा प्रकारच्या पुण्यश्लोक अहिल्या मातेनी तयार केलेल्या विहिरी असतील तलाव असतील घाट असतील याच संवर्धन करण्याचा निर्णय आपण घेतला आणि चांदवड असेल त्र्यंबकेश्वर असेल मल्हार गौतमेश्वर असेल इथले जे तलाव आहेत त्याचं संवर्धन करण्याचा निर्णय आपण घेतला आणि अहिल्या मातांच्या माध्यमातनं या ठिकाणी आदिशक्ती अभियान हे आपण सुरू केलेलं आहे की ज्याच्या माध्यमातनं निश्चितपणे आपण या ठिकाणी आमच्या महिलांना सक्षम करू आणि हे करत असताना कधी कधी इतिहास फार क्रूर असतो छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा जनसामान्यांपर्यंत पोचण्याकरता दुर्दैवाने चित्रपटाची निर्मिती झाली आणि छावा चित्रपटानंतर आजच्या पिढीला तो दैदिप्यमान इतिहास कला आधी माहिती होता पण तो जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात कुठेतरी आपण अपयशी झालो होतो आणि म्हणून आमच्या लक्षात आलं की सिनेमा एक असं माध्यम आहे की ज्यातनं इतिहास पोचू शकतो आणि म्हणून आपल्या मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे अहिल्या मातांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट आपण तयार करणार आहोत जो सगळ्या भाषांमध्ये त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत जेणेकरून केवळ महाराष्ट्रात मध्य भारतात नाही तर संपूर्ण भारतामध्ये अगदी दक्षिणेपासनं उत्तरेकडे पश्चिमेपासनं पूर्वेकडे सगळीकडे अहिल्या मातांचं हे चरित्र त्यांचं काम त्यांचं कर्तृत्व आणि या देशावरचे आणि समाजावरचे त्यांचे उपकार हे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचले पाहिजे हा आपला निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न आहे मी आज या निमित्ताने आपल्याला सांगतो की अहिल्या मातांकडनं आपण प्रेरणा घेऊन या ठिकाणी काम करतो आणि आई मातांनी सगळ्यात मोठं काम जर काही केलं असेल तर त्यांच्या राज्यातले जे वंचित होते दलित होते त्यांच्या राज्यातले जे आदिवासी होते कातकरी होते या सगळ्यांकरता योजना सुरू केली आणि त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न केला आणि म्हणून मी आपल्याला एवढंच आश्वस्त करतो की ज्या प्रकारे वंचितांकरता अहिल्या मातांनी राज्य चालवलं आम्ही देखील हे युतीचं सरकार अशाच प्रकारे वंचितांकरता या ठिकाणी चालवू आणि त्याकरता आम्ही आमच्या जीवनाचा एक एक क्षण घालो ही प्रतिज्ञा आज अहिल्या मातेंच्या वतीनं समोर आम्ही सगळे या ठिकाणी करतो आणि आपण या कार्यक्रमाकरता या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं पुन्हा एकदा अहिल्या मातांच्या चरणी दर्शन घेण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र येळकोट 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 ये